तर मंडळी, आता तुम्ही इथे बघताय ही जी आहे आंब्याची वडी आणि ही जी वडी मार्केटमध्ये मिळते तर तशी सेम वडी आपण घरी बनवू शकतो. तर बघा आता इतकी ही पातळ मी वडी बनवलेली आहे आणि बघा आता बाहेर बाजारामध्ये अशी वडी मिळते आपल्याला की त्याच्यावरती एकावर एक वरती अशा घड्या ठेवलेल्या असतात त्या आंब्याच्या पोळीच्या. तर बघा आता अशी ही जी वडी आहे तर ही वडी आपल्याला मार्केटमध्ये मिळते. तर आता अशी सेम वडी आपल्याला ही घरी कशी बनवता तर ती बघायची आहे. तर बघा आता इथे घेतलेले आहे मी केशर आंबा. तर तुम्हाला जर केशर आंब्याची पोळी करायची नसेल तर तुम्ही हापूस आंब्याची सुद्धा पोळी करू शकतात. जो आंबा तुम्हाला मिळेल त्या आंब्याची पोळी केली तरी चालेल. तर आता हे जे घेतलेले आहे मी केशर आंबा, तर याची वरची जी साल आहे ते पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा हा छान असा पिकलेला आंबा आहे, तर त्याचे साल जे आहे तर त्याचे एकदम बाहेर येत नाही, तर ते तुटतात मध्ये मध्ये. तर हे आंब्याचे जे साल आहे ते आता आपण सर्व इथे काढून घेतलेले आहे आणि आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे आंब्याच्या बारीक फोडी करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे मी आंब्याच्या फोडी बारीक करून घेतलेल्या आहे. एकदम बारीक पण करायचे नाही, एकदम मिडियम साईजच्या ठेवल्या तरी चालेल. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला अर्धा कप साखर. तर बघा आता मी हे जाड साखर इथे घेतलेली आहे. तुम्हाला जर जाड साखर घ्यायची नसेल तर तुम्ही साखरची पावडर घेतली तरी चालेल. तर बघा आता असं छान हे आपल्याला मिक्सरमध्ये अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा आता हे बारीक पेस्ट केल्यानंतर आपण हे जे आंब्याचं मिश्रण तयार केलेलं आहे तर हे आता आपल्याला एका कढईमध्ये गाळून घ्यायचं आहे. आपण ज्या कढईमध्ये हे आंब्याचं मिश्रण शिजवणार आहोत त्याच कढईमध्ये आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आणि एका चाळणीतून ते गाळून घेतल्यानंतर आपण त्यात म्हणजे जर काही गुठळ्या वगैरे असल्या, काही गाठी असल्या तर त्या निघून जातील, यासाठी आपल्याला ते चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. तर आता इथे पूर्णपणे आपण हा आंब्याचा जो रस आहे तो गाळून घेतलेला आहे. तर मंडळी आता आपण हा रस गॅसवर ठेवलेला आहे आणि आपल्याला आता हे सतत इथे हलवायचं आहे. तर बघा सतत हलवायचं आहे आपल्याला, जर आपण नाही हलवलं तर खाली कढईला आपला हा आंब्याचा रस चिपकेल आणि त्या जळाला तर त्याची वास आपल्या ह्या आंब्याच्या पोळीला येईल. म्हणून आपल्याला कंटिन्यू एक पाच ते सात मिनिटासाठी हा जो आंब्याचा रस आहे तर हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघा आता आपण जेव्हा आंब्याचा रस काढतो तर आपण त्या शिजव न शिजवलेल्या आंब्याची पोळीसुद्धा करतो, पण ती जी पोळी आहे तर ती जास्त दिवस टिकत नाही. तर आता यात आपल्या आंब्याच्या पोळीत थोडी चव येण्यासाठी मी थोडं मीठ टाकलेलं होतं. आणि बघा आता अशी शिजवलेली पोळी जर आपण केली तर ही पोळी वर्षभर टिकते, ही अजिबात खराब होत नाही. म्हणून ही आंब्याची पोळी जी आहे तर ती शिजवून करायची, ती छान राहते मग.
तर आता इथे आपल्या आंब्याचा जो कलर आहे तो सुद्धा चेंज झालेला आहे. तर बघा यात मी काहीच कलर वगैरे टाकलेला नाही, ओरिजिनल आपला आंब्याचा कलर आहे आणि तो शिजवल्यामुळे त्याला छान असा पिवळा कलर आलेला आहे. तर तो छान असा दिसतो आहे आपला कलर. आणि जेव्हा आपण उन्हात वाळवतो तर हा कलर जो आहे तर तो आपला बदलत असतो. तर बघा मंडळी, आपला हा जो रस चांगल्या प्रकारे जर नाही आपण शिजवला तर ती जी पोळी करू आपण तर ती पोळी आपली खराब होईल, ती वर्षभर राहणार नाही. आणि अशी सुद्धा ही जी आंब्याची पोळी आपण करतो तर ती वर्षभर तर टिकतच नाही, त्याच्या आधीच ती खाल्ली जाते घरामध्ये. एवढी सुंदर अशी आपली ही पोळी इथे खायला लागते आपल्याला. तर बघा आता आपला हा रस आहे त्याला असे छान उकळी यायला लागलेली आहे. तर आता ही उकळी आल्यानंतर एक ते दोन वेळा आपल्याला अशी उकळी ही रसाची काढून घ्यायची आहे आणि नंतर मग आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. तर बघा आता इथे मी गॅस बंद केलेला आहे, पण आपली कढई जी आहे तर ती तापलेली आहे, त्यामुळे आपल्याला असं वाटतं आहे की आपण खाली गॅस आपला चालू आहे आणि वरती आपला हा रस शिजतो आहे. तर बघा आता अतिशय गरम आपली ही कढई आहे, त्यामुळे मी हे नेहमी इथे हलवते कारण हे खाली लागायला नको. तर आता इथे बघा इथे एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला मी थोडं तूप लावणार आहे. तर बघा आता आपल्याला तूप अशासाठी लावायचं आहे की आपण जी आंब्याची पोळी ही उन्हामध्ये वाळवणार आहोत तर ती वाळल्यानंतर अगदी अलगद अशी वरती यायला पाहिजे, म्हणून आपल्याला इथे हे तूप लावायचं आहे ताटाला. तर आता आपण तीन आंब्याचा रसाचं मिश्रण हे तयार केलेलं आहे. तर हे एवढं आपल्याला यात एका ताटामध्ये पसरायला पुरेसं आहे. तर आपण जर जास्त हे केलं मिश्रण तयार तर आपण हे दोन ताटामध्ये पसरायचं. तर आता हे एवढं पसरल्यानंतर आपल्याला जशी पाहिजे तशी पातळ पोळी आपण याची ही बनवू शकतो. तर बघा आता आपल्याला हे जाडसर वाटतं आहे, थोडं असं आपल्याला असं वाटतं की हे घट्ट आहे, पण हे पोळी जेव्हा उन्हामध्ये वाढेल तर तेव्हा हे कमी होईल याची लेंथ आणि ते एकदम पातळ पोळी आपली तयार होणार आहे. तर आता आपल्याला दोन दिवसासाठी हे कडक उन्हामध्ये ही आंब्याची पोळी आपल्याला वाळवून घ्यायची आहे. तर बघा आता हा जो मोसम चालू आहे तर यात एकदम कडक ऊन नाही आहे, तर मी काही वेळा ही पोळी फॅनखाली पण वाळवली आणि का जेव्हा ऊन पडायचं बाहेर तर तेव्हा उन्हामध्ये सुद्धा मी वाळवली ही पोळी. तर मला ही पोळी वाळवण्यासाठी तीन दिवस लागले. तर बघा आणि अजिबात आपली ही हाताला चिपकत नव्हती, छान अशी कोरडी झालेली आहे. आणि आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या अशा वळ्या करून घ्यायच्या आहे. तर बघा आता आपण बाजारामध्ये जशी वडी मिळते तशी आपण वडी इथे तयार करणार आहोत. तर आपण अशा जर वड्या करून ठेवल्या आणि जर मुलांना केव्हा खायला दिल्या तर हे अतिशय छान मुलांना खाण्यासाठी खाऊ तयार होणार आहे आणि बाजारात जशी मिळते तशी वडी आपल्या इथे तयार होणार आहे.
तर बघा मंडळी, अतिशय सोपी आणि घरच्या घरी बनणारी आपली ही आंब्याची वडी इथे तयार झालेली आहे. आणि मार्केटमध्ये जर आपण घ्यायला गेलो तर खूप महाग ही आंब्याची वडी मिळते. तर बघा आता असे बारीक बारीक हिचे मी तुकडे करून घेतलेले आहे आणि आपले एकावर एक आपल्याला हे अशी इथे ठेवायची आहे. बघा आता आपण बाजारामध्ये जशी आणतो तशी ही वडी आपली घरी तयार झालेली आहे. आणि अशा प्रकारे सर्व वड्या तुम्हाला जर करायच्या असल्या तर तुम्ही सर्व वड्या करून त्या एका रॅपिंग कागदमध्ये तुम्ही ह्या रॅप करून ठेवा. तर मी तो कागदसुद्धा तुम्हाला दाखवते की तो कागद आपण कशा प्रकारे इथे वापरायचा आहे. तर बघा आता इथे आपण एक दुसरी जे आंब्याचे रोल असतो तो रोल पण तुम्हाला मी इथे करून दाखवते. तर तो रोल पण इथे छान तयार होतो. तर बघा मंडळी, आता किती छान आपला हा आंब्याचा रोलसुद्धा इथे तयार होतो आहे. आणि आता अजून तुम्हाला मी एक तिसरे हे दाखवते की आपण ह्या आंब्याच्या पोळीपासून अजून कोणत्या साईजमध्ये ती आंब्याची पोळी आपण कट करू शकतो. तर बघा आता इथे घेतलेलं आहे मी एक नोझल आणि त्या नोझलच्या साहित्याने आपण अशी गोल राऊंडमध्ये सुद्धा इथे हे आंब्याची पोळी आहे तिचं कट करू शकतो. तर तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही वेगवेगळ्या साईजमध्ये ही आंब्याची पोळीचे कट करू शकतात. तर बघा किती छान गोल अशी आपली ही आंब्याची पोळी इथे तयार झालेली आहे.
तर बघा आता मघाशी मी तुम्हाला सांगितलं की आपण बाजारामध्ये जशी वडी आणतो तशी वडी आपण इथे तयार करणार आहोत.
आणि तुम्हाला मगाशी मी दाखवलं की आपण जी आंब्याची पोळी
तर आता इथे घेतलेले फूड रॅप पेपर, तर त्या रॅपमध्ये आपण ही वडी इथे पॅक करणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व वड्या इथे तयार करून घ्या आणि तुम्हा मुलांना जेव्हा लागेल तेव्हा ही वडी तुम्ही त्यांना खायला द्या. आणि मंडळी, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही जी व्हिडिओ आहे तर ही जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि बघा शेजारी जे बेल आयकॉन बटन आहे तर ते प्रेस करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला माझ्याकडून अजून कोणकोणते व्हिडिओ बघायचे आहे हे जर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं तर मी तुमच्यासाठी त्या व्हिडिओ नक्की घेऊन येईल. आणि बघा आता तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर मला अजून नवीन व्हिडिओ टाकायला खूप छान मोटिवेशन तुमच्याकडून मिळेल. तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ जी आहे ती शेअर करायला मात्र विसरू नका. आणि चला मग भेटूया आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.